नवरात्र उत्सव साजरा करता करता पण आपण खरोखर मन, हृदय आणि आत्मा शुद्ध करतो का? तुकाराम महाराज म्हणतात, रावण फक्त बाहेर नाही, तो आपल्या मनातही आहे. म्हणूनच भक्तांनो, एक छोटा प्रश्न, तुम्ही आतल्या रावणावर विजय मिळवला आहे का? आज आपण जाणून घेणार आहोत खऱ्या विजयादशमीचा अर्थ आणि अंतर्मनातील राक्षसाचा नाश कसा करावा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या सनातन धर्म माहिती या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि लाईक करून एक छोटासा कमेंट करा. अभंग. तुका म्हणे देवा माझा रावण नाही भक्त बाहेरचा, तुका म्हणे देवा माझा रावण नाही भक्त बाहेरचा. आतल्या राक्षसावर जिंकणं ही खरी विजयादशमी आहे. आपल्याला लोभ, क्रोध, मत्सर, दंभ, अहंकार या प्रवृत्तींना महाराज आतल्या रावण म्हणतात. महाराज म्हणतात की आपल्या आतमध्ये जे असलेले लोभ, क्रोध, मत्सर, दंभ, अहंकार या प्रवृत्तींना महाराज रावण म्हणतात. बाहेरच्या रावणावर विजय मिळवला तरी काही होत नाही, आतल्या वाईट प्रवृत्तींचा नाश केला पाहिजे. नाव घेऊन भक्तीने, संयमाने, दयाभावाने हे सर्व गुण शिकूनच खऱ्या अर्थाने विजय मिळतो. म्हणजे रावण फक्त बाहेरचा राक्षस नाही. रामायणात आपण रावणाचा वध करतो, पण तुकाराम महाराज सांगतात की प्रत्येक माणसाच्या अंतर्मनात देखील रावणासार रावणासारखे दुष्ट गुण असतात, जसे की लोभ, क्रोध, मत्सर, दंभ, अहंकार. दुसरं म्हणजे खरा विजय आतून होतो. बाहेरचा रावण जाळल्याने काही होत नाही. आपल्यातील वाईट प्रवृत्तींचा नाश केला तरच मन, हृदय आणि जीवन शुद्ध होते. तिसरं म्हणजे विजयादशमीचा गूढ अर्थ. दसऱ्याला आपण रावण दहन करतो. महाराज सांगतात की ही पूजा खऱ्या अर्थाने तेव्हाच यशस्वी होते जेव्हा आपण स्वतःच्या अंतरंगातील रावणावर विजय मिळवतो. आणि चौथं, आत्मशुद्धी आणि नामस्मरण. अंतर्गत रावणावर विजय मिळवण्यासाठी भक्ती, नामस्मरण, संयम, दया, प्रेम यांचा साधना करणे आवश्यक आहे. याबद्दल एक भावनिक दृष्टांत कथा बघूया. एकदा नवरात्रीत एक भक्त उपवास करत होता. तो रोज देवीची पूजा करायची, पण मनात राग, लोभ, मत्सर भरलेलं होतं. तुकाराम महाराज म्हणाले, अरे भाऊ, उपवास म्हणजे फक्त अन्नाचा त्याग नाही. मनाच्या वाईट प्रवृत्तींना सोडा, नामस्मरण करा, तेव्हाच खरी नवरात्र साधना होते. भक्त म्हणतो म्हणजे? तेव्हा महाराज म्हणतात, तू उपवास तर करतोस, पण मनामध्ये राग, द्वेष, मोह आहे, यांचं काय? तू विनाकारण राग करत आहेस, प्रत्येक गोष्टीचा मोह करत आहेस, तुला हे सर्व सोडावे लागतील. भक्ताने त्याचे शब्द ऐकले आणि मन शुद्ध करण्यास सुरुवात केली. त्याने मनातील राग, अहंकार, मत्सर याचा नाश केला आणि त्याच्या जीवनात खरी शांती आली.
तेव्हा नामस्मरण हाच आपला शस्त्र, दयाभक्ती हाच विजय. नामस्मरण हाच आपला शस्त्र आहे, दयाभक्ती हाच आपला विजय आहे. तुका म्हणे देवा माझा अंतर्मनातून जाळला रावण. यात नामस्मरण म्हणजे वाईट प्रवृत्तीचा नाश करणारे शस्त्र आहे आणि दयाभक्ती म्हणजे खरे विजयाचे गुण आहेत आणि अंतर्मन म्हणजे खरा युद्धभूमी आहे. नवरात्र साधना म्हणजे तुकाराम महाराजांचा संदेश. नऊ दिवस नऊ सद्गुण साधनेचा वेल. श्रद्धा, भक्ती, संयम, क्षमा, दया, सेवा, प्रेम, त्याग, सत्य. प्रत्येक दिवशी मन शुद्ध करा. अंतर्मनातील रावण झाला आणि बाहेरच्या राक्षसावर विजय मिळवण्यापेक्षा आत्मविजय महत्त्वाचं. म्हणजेच बाहेरच्या राक्षसावर विजय मिळवण्यापेक्षा सर्वप्रथम आपल्या आतमध्ये असलेल्या राग, अहंकार, द्वेष, मोह, मत्सर सर्वप्रथम यांचा नाश करा. दसऱ्याला आपण रावण जाळतो, पण खरा रावण आपण आपल्यातील वाईट प्रवृत्ती, खरा रावण आपल्यातील वाईट प्रवृत्ती आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, मन शुद्ध केल्याशिवाय उत्सव अपूर्ण. अंतर्मन जाळलं की जीवनात खरी शांती आणि आनंद येतो. म्हणजे आपल्या मनात असलेलं राग, द्वेष, अहंकार, मोह हे सर्व जाळलं पाहिजे, सर्व नष्ट केले पाहिजे, तेव्हा जाऊन आपल्याला खरी शांती आणि आनंद येतोय. तुका म्हणे देवा माझा करविसी दासाचा हळवा नवरात्र उत्सव. तुका म्हणे देवा माझा करविसी दासाचा हळवा नवरात्र उत्सव. नामस्मरण करा, अंतर्मन शुद्ध करा, हीच खरी विजयादशमी आहे. भक्तांनो, या नवरात्रीत फक्त बाह्यपूजा नाही, मन, हृदय आणि आत्मा शुद्ध करा. जर तुम्हाला हा संदेश भावला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच पुन्हा एका नवीन विषयावर. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहितीही. जय जय रामकृष्ण हरी.